श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात amavsya तिथीला खूप महत्त्व आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी amavsya तिथी देखील विशेष मानली जाते. यंदा वर्षातील पहिली shaniamavsya शनिवारी एकोणतीस तारखेला येत आहे. वैदिक पंचांगानुसार shaniamavsya ही अठ्ठावीस मार्चला संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होणार असून हिची समाप्ती एकोणतीस मार्चला दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी असणार आहे. उदय तिथीनुसार शनिवारी एकोणतीस मार्चला आपल्याला shaniamavsya साजरी करायची आहे. ही तिथी शनिवारी येत असल्याने या दिवसाला shaniamavsya म्हटलं जाईल. अमावस्येच्या दिवशी शनी सूर्यग्रहणाचा दुर्मिळ संयोग देखील तयार होत आहे आणि शनीचे संक्रमण देखील होत आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. स्कंद, पद्म आणि इतर अनेक पुराणानुसार चैत्र महिन्यात येणाऱ्या शनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. शनिदोष, शनिढय्या आणि साडेसातीचे अशुभ प्रभाव देखील कमी करण्यासाठी शनी अमावस्येला खूप महत्त्व असल्याचे सांगितले जाते. शनिदेव आणि महादेवाची पूजा करून शनी अमावस्येच्या दिवशी दान केल्याने अनेक यज्ञांच्या बरोबरीचे पुण्य प्राप्त होते. तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितृ प्रसन्न होतात आणि पितृदोषापासूनही मुक्ती मिळते. शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी काळे तीळ, मोहरीचे तेल, उडीद डाळ इत्यादी शनीशी संबंधित वस्तूंचे दान करणे आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. आता या दिवशी आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहे. या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं, चिमूटभर हळद टाकावी, तसेच आपण काळे तीळ देखील टाकायचे आहे. काळे तीळ टाकल्यामुळे आपली कालसर्पदोषापासून मुक्तता तर होतच असते, पण काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना देखील समर्पित आहे. आता या दिवशी आपण कावळ्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामधील अडचणी, अडथळे, संकटे नक्कीच दूर व्हायला मदत होईल. तसेच आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष आहे तर तो देखील संपेल. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम शनिदेवाय नमः लिहायला विसरू नका. आता या शनी अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. आता या दिवशी आपल्या उंबरठ्याच्या बाहेर देखील आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. शक्यतो जर तुम्ही मातीचं भांडं भरून ठेवत असाल तर त्यातील पाणी आपण उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे किंवा थोडंसं पाणी घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं आणि हे पाणी आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या उंबरठ्याच्या दोन्ही साईडनं शिंपडायचं आहे.
आता या अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात आणि ते आपल्या उंबरठ्याजवळ येऊन थांबतात. आपण जर तिथे पाणी शिंपडलं तर त्यांचा आत्मा हा तृप्त होतो व आपले पूर्वज आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. त्यामुळे या दिवशी उंबरठ्याजवळ पाणी शिंपडणे याला खूप महत्त्व आहे. तसेच या दिवशी आपण सूर्याला अर्घ्य देखील द्यावं की ज्यामुळे आपल्याला आयु आरोग्य लाभेल, आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे दूर होण्यास मदत होईल. आता या दिवशी आपण कावळ्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर ही वस्तू कोणी खाऊ घालायची आहे तर घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते, पण शक्यतो जी काही वडीलधारी व्यक्ती असेल, मग आजी असेल किंवा आजोबा असतील तर त्यांनी हा उपाय करायचा आहे. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तर या उपायासाठी आपल्याला एक चपाती बनवायची आहे. जी काही पहिली चपाती आहे तर ती चपाती घेतली तरी पण चालेल. तसेच आपल्याला तांदळाची खीर देखील बनवायची आहे. इतर कोणतीही खीर आपण बनवायची नाही. शेवयांची खीर असेल किंवा मखाण्यांची खीर असेल तर ती आपण बनवायची नाही. आपल्याला फक्त तांदळाची खीरच बनवायची आहे. आता ही खीर बनवून झाल्यानंतर आपण ती चपाती घ्यायची आहे, त्याच्यावरती थोडीशी खीर ठेवायची आहे आणि हा जो काही नैवेद्य आहे तर तो नैवेद्य आपण आपल्या घरामधून फिरवून घ्यायचा आहे. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये सर्व ठिकाणी हा नैवेद्य फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा नैवेद्य घ्यायचा आहे, सोबत आपण एक तांब्या भरून पाणी देखील घ्यायचं आहे आणि हे सर्व घेऊन आपण आपल्या छतावरती जायचं आहे किंवा अगदी तुम्ही घराबाहेर देखील ठेवू शकता. अशा पद्धतीने ठेवायचं आहे की एखादा कावळा किंवा एखादा पक्षी हा जो काही आपण नैवेद्य ठेवला आहे तर तो ग्रहण करून जाईल, तर तो नैवेद्य वाया जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अगदी घराबाहेर ठेवलेला नैवेद्य कावळ्याने खाल्लाच नाही तर अशा वेळेस दुसऱ्या दिवशी तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. आता तिथे गेल्यानंतर आपण ते काही तांब्या भरून पाणी आणलं होतं तर ते पाणी थोडंसं खाली टाकायचं आहे आणि तिथे जवळच आपण नैवेद्य हा ठेवायचा आहे. अगदी तिथे तुम्ही अगरबत्ती देखील प्रज्वलित करू शकता. यानंतर आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. तुम्हाला तुमच्या पूर्वजांची नावं आठवत असतील तर त्यांची नावं देखील तुम्ही घेऊ शकता. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर काही चूकभूल झाली असेल तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचे आहे. तसेच तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू द्या. घरामध्ये काही अडचणी, अडथळे, संकटे असतील तर त्याबद्दल देखील तुम्ही बोलू शकता. तसेच तिथे बसून आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण जप करायचा आहे. आता आपण तिथे गेल्यानंतर असे म्हणायचे आहे की जे पश्चिम व वायव्य दिशेला राहणारे पुण्यकर्मी कावळे आहे तर त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा असे आपण म्हणायचे आहे. त्यानंतर तिथे बसून आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे. त्यानंतर या दिवशी आपण आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. दक्षिण दिशेला देखील आपण थोडंसं शुद्ध जल अर्पण करायचं आहे. मग तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं. तसेच थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित असतात. आता हे पाणी घेऊन आपण घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे जायचं आहे. अगदी सकाळीच तुम्ही हा उपाय करू शकता. सकाळी जर वेळ मिळाला नाही तर अशा वेळेस सायंकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. हे तांब्या भरून पाणी आपण दक्षिण दिशेला टाकायचं आहे. आता पाणी टाकत असताना ते पाणी आपल्या पायावरती पडणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. पाणी टाकत असताना आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आपण पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे. तसेच या दिवशी आपण आपल्या घरामध्ये देखील एक चौमुखी दिवा लावायचा आहे. हा दिवा आपण पूर्वजांसाठी लावायचा आहे की ज्यामुळे आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होईल व आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, गरिबी नक्कीच दूर होईल व आपली घराची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही. तर आपण कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. तसेच एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये अखंड तांदूळ टाकावे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती हा कणकेचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्याला चारी साईडनं आपण हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच आपण फूल वाहायचं आहे. आता हा दिवा आपण घरामध्ये दक्षिण दिशेला प्रज्वलित करू शकता किंवा घराच्या बाहेर दक्षिण दिशेला प्रज्वलित केला तरी पण चालेल. हा दिवा तिथे प्रज्वलित केल्यानंतर आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. तसेच पितृ अष्टक देखील आपण पठण करायचे आहे. पठण करणे शक्य नसेल तर अशा वेळेस मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या सेवा आपल्याला करायच्याच आहे. तसेच आपण आपल्या पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे. अगदी प्रत्येक अमावस्येला तुम्ही जर असा दिवा आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला प्रज्वलित केला तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी देखील येईल व पूर्वजांचा आशीर्वाद देखील मिळेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.